माय एफएमच्या वतीनं गणेशोत्सवाच्या निमित्तानं मूषक मेसेंजर हा एक खास उपक्रम राबवला जात आहे. नागरिकांकडूनही त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. छत्रपती संभाजीनगर पाठोपाठ नाशिकमध्ये रविवारी सायंकाळी बळी महाराज मंदिराजवळ असलेल्या पार्क साईड होम रेसिडेन्सीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध स्पर्धा, खेळ इथे खेळण्यात आले. नागरिकांनी यामध्ये अगदी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत मनसोक्त आनंद लुटला.
दरवर्षीप्रमाणे यंदाचं हे चौथं वर्ष आहे, चौथा सीझन आहे माय एफ एमच्या माय मूषक मेसेंजरचा, ज्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं हे जे धावपळीचं आयुष्य आहे, आपल्या इच्छा ज्या मनातल्या आहेत त्या सांगण्यासाठी आपल्याला बाप्पापर्यंत म्हणजे अष्टविनायकापर्यंत पोहोचता येत नाही. म्हणूनच माय एफ एम सर्वांसाठी घेऊन आलेला आहे या गणेशोत्सवात माय मूषक मेसेंजर, ज्यामध्ये आम्ही असा एक गोड मूषक सोसायटीजमध्ये घेऊन जातो आणि तिथे फक्त लहान मुलंच नाही तर मोठे व्यक्तीसुद्धा त्यांच्या मनातल्या इच्छा त्या मूषकच्या कानात सांगतात, कारण आम्ही हा मूषक घेऊन जातो अष्टविनायकापर्यंत. आणि दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा सगळ्या सोसायटीजमधनं आम्हाला खूप अमेझिंग रिस्पॉन्स इथे मिळालेला आहे. अ, फक्त लहान मुलांनीच नाही तर मोठ्यांनीसुद्धा भरभरून त्यांच्या मनातल्या इच्छा इथे मूषकच्या कानात सांगितल्या आहेत, ज्या आम्ही आता अष्टविनायकापर्यंत मात्र पोहोचवणार आहोत. आणि त्यासोबतच हा गणेशोत्सव कसा पर्यावरणपूरक असला पाहिजे, त्यासोबतच आपण, अ, हा सगळा उत्सव सेलिब्रेट झाल्यानंतर जी झालेली घाण आहे, कचरा आहे, तो कसा आपण साफ केला पाहिजे याबद्दल सुद्धा लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि सगळ्यांनी आम्हाला इन रिटर्न प्रॉमिससुद्धा केलं आहे की दरवर्षी हा जो गणेशोत्सव आहे हा पर्यावरण पूरकच असेल विथ माय मूषक मेसेंजर, माय एफ एमचा इनिशिएटिव्ह.
आज आमच्याकडे माय एफ एम एकशे चार पॉईंट दोन नाशिकची टीम आली होती आणि आज आमच्या पार्क साईटवासियांना, लहान मुले असतील, मोठे महिला मंडळ असेल, सगळ्यांना मनोरंजक असे कार्यक्रम केले आणि एक नवीन संकल्पना त्यांनी आमच्या पार्क साईडमध्ये आणली. मूषक, जी आपली इच्छा असेल ती त्या मूषकच्या कानामध्ये सर्वांनी बोलून ते आज आमच्या सर्व पार्क साईट वा वासियांच्या वतीने अष्टविनायक गणपतींना ती भेट होणार आहे, ती सांगणार आहे. आणि त्या नवीन संकल्पनेसाठी आम्ही माय एफ एम एकशे चार पॉईंट दोन यांचं सांस्कृतिक मंडळातर्फे स्वागत करतो.